सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, शेतकऱ्यांचे कैवारी, अभ्यासू नेतृत्व, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूसचे सर्वेसर्वा माननीय श्री संग्रामसिंह देशमुख भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
शुभेच्छुक माननीय श्री माणिकराव आनंदराव मोरे, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी, ग्रामपंचायत सदस्य देवराष्ट्रे, माणिकराव मोरे मित्रपरिवार, अजित मोरे, तानाजी महिंद, हनुमंत नवाळे, बाळासाहेब पवार, गोपाळराव देशमुख, दशरथ भोंगाळे, शांताराम होनमाने, दीपक साळुंखे, गंगाधर महिद, बापू रियाज मुल्ला, संदीप महिद, सुरेश खोपकर, प्रल्हाद मिसाळ, दुर्योधन शिरतोडे, शहानुर फकीर, मयुर तवटे, रमेश साळुंखे, दिपक भोंगाळे, पांडुरंग मोरे, डॉ.अक्षय होनमाने, विकास पवार, शंकर मोरे, पपु कुरळे, विशाल शिरतोडे, सुरज मुल्ला, प्रशांत मिसाळ, जिवन महिद, दादा महिद, सुरेश मस्के, सदानंद महाजन, प्रणव चापेकर, साजिद मुल्ला, सागर होनमाने, दर्शन मोरे, हिम्मत गवाळे, प्रदीप मोरे, निवास महिद व ग्रामस्थ देवराष्ट्रे, भारतीय जनता पार्टी देवराष्ट्रे.